नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनींनो, मी सचिन कोकणे तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. SOP म्हणजे नक्की काय आहे आणि त्याचे निकष काय आहेत? खऱ्या अर्थानं इंटरव्ह्यूला सामोरं जात असताना या गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये फिट असायला पाहिजेत, तर आणि तरच तुम्हाला पैकी 30 गुण मिळतील आणि संस्था तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करेल. या व्यतिरिक्त एक महत्त्वाचा मुद्दा मी सर्व अभियोग्यताधारकांना सांगू इच्छितो. एकूण जर पाहिलं तर 4879 जागेसाठी 7805 कॅन्डिडेट त्या ठिकाणी जाणार आहेत. मी पुन्हा पुन्हा सर्वांना सांगतोय, बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी कमेंट्स केलेल्या होत्या कालच्या लाईव्हमध्ये की सर त्या ठिकाणी पैसे मागतील का? सगळ्यांना या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून मी विनंती करतो, कुणीही त्या ठिकाणी पैशाची मागणी केली असता त्यांना तुम्ही नकार द्या. तुम्हाला 10पैकी कुठेतरी तुमचं स्थान पक्कं होणार आहे, कुठेतरी संस्था तुम्हाला घेणार आहे. त्यामुळे ती गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा. सगळ्यांनी जर ते लक्षात घेतलं तर सगळ्यांचा फायदा होणार आहे. हा मुद्दा सगळ्यांनी क्लिअर करा. SOP म्हणजे नक्की काय आहे? खाजगी संस्थेतील पात्र उमेदवारांची मुलाखतीसह या प्रकाराकरिता शिक्षक पदासाठी निवड करताना स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर खालीलप्रमाणे आहे. गुणांची विभागणी पहा कशी दिली आहे. मुलाखतीला 30 गुणांची विभागणी पुढील प्रमाणे करण्यात यावी. पहिलं जर अ पॉईंट जर पाहिला, हे सगळे मुद्दे तुम्हाला मी रात्रीच्या लाईव्हमध्ये सांगितलेले आहेत, तरीही समजून घ्या, कुठेतरी लिहून ठेवा. उमेदवाराचे व्यक्तिमत्व एकूण गुण 5 आहेत. त्यामध्ये जर पाहिलं तर पदाविषयीची कर्तव्यनिष्ठता, म्हणजे तो कशा पद्धतीने त्या पदावरती कार्यरत असणार आहे, म्हणजे थोडक्यात तो त्या पदाच्या किती पात्रतेचा आहे हे ते त्या ठिकाणी तुमच्याकडे पाहून समजणार आहे. दुसरी गोष्ट, पर्यावरणाची जाणीव, सामाजिक भान किती आहे त्या कॅन्डिडेटला, हे सगळं पाहिलं जाईल. त्यानंतर ब मुद्दा आहे उमेदवाराचे सामान्य ज्ञान, एकूण गुण 5 आहे. थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हटलं तर चालू घडामोडी, महाराष्ट्राचा भूगोल, इतिहास, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय समस्या इत्यादी गोष्टींबद्दल आपल्याला काय माहिती आहे यावरती तुम्हाला 5 गुण आहेत. त्यानंतर क मुद्दा दिलाय तुम्हाला, उमेदवारांचे विषय ज्ञान, त्याला त्या विषयाचं ज्ञान किती आहे. खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं होतं, आपल्याला जी पहिल्यांदा बुलेटिन आलं होतं त्याच्यामध्ये सांगितलं होतं की 15 गुणांसाठी तुमची मुलाखत असेल आणि 15 गुणांसाठी काय असेल, डेमो असेल, परंतु डेमो या ठिकाणी 10 गुणांसाठी आहे. उमेदवाराचे विषय ज्ञान एकूण 10 गुण आणि उमेदवाराचे पाठ निरीक्षण म्हणजेच डेमो त्याचा 10 गुणांसाठी असणार आहे. तर विषय ज्ञानामध्ये जर पाहिलं तर शिफारस झालेल्या गटातील विषयाचे अद्ययावत ज्ञान किती आहे, शिफारस झालेल्या गटातील विषयाचे चिकित्सा ज्ञान किती आहे, शिफारस झालेल्या गटातील विषयाची उपयोजन क्षमता पुढे काय असणार आहे हे सुद्धा लक्षात घ्या.
आता पुढे ड मध्ये दिलंय त्यांनी उमेदवाराचे पाठ निरीक्षण, एकूण 10 गुण आहेत. पाठाची पूर्वतयारी, जे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं आहे, सगळ्यांनी मला कमेंट्स केली होती की सर पाठ टाचण काढायचं का, बिंदास काढून टाका, कारण की ते तुमची पूर्वतयारी आहे. त्यानंतर पाठादरम्यान विषयाची मांडणी तुम्ही कशी करताय, तुमचे हातवारे कसे आहे, त्याच पद्धतीने तुमचं प्रेझेंटेशन कसं आहे, म्हणजे थोडक्यात अनुरूप प्रस्तावना करा. जसं तुम्हाला मी लेसन नोट सर्व विषयांच्या दिल्यात, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी त्या देतोय, ते नक्की पाहून घ्या. तर त्याच्यामध्ये अनुरूप प्रस्तावना कशी आहे, विविध विषयांची सांगड कशी आहे, मुख्य विषयाकडे तुम्ही प्रवेश कसा करताय. म्हणजे आपण पहा शेवटी तुम्हाला दिलं होतं की तुमची स्टार्टिंग कशी करायची आहे, तर मुख्य विषयाकडे तुम्हाला आधीच्या प्रश्नांवरती विद्यार्थ्यांना, म्हणजे आधीचे ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारून विद्यार्थ्यांना पहिल्यांदा विचारायचं की मागे तुम्हाला या या गोष्टी झालेल्या माहिती आहेत का मागच्या प्रकरणामध्ये किंवा मागील इयत्तेमध्ये, आणि मग पुढे एंट्री मारायची आहे तुम्हाला, लक्षात घ्या. त्यानंतर पुढे दिले पाठादरम्यान शैक्षणिक साहित्याचा प्रभावी वापर तुम्ही किती करताय, काहीतरी साहित्य तुम्ही तयार करून न्या त्या ठिकाणी, शैक्षणिक साहित्य तुमच्या विषयाला रिलेटेड असणारं. पाठामध्ये विद्यार्थ्यांचा परिणामकारक सहभाग प्रतिसाद किती आहे, म्हणजे एक लक्षात ठेवा की तुम्हाला त्या ठिकाणी वर्ग नियंत्रण तुमचं कसं आहे, चैतन्यक्षम वातावरण किती आहे, विद्यार्थी सहभाग किती आहे, या सगळ्या गोष्टी पाहिल्या जाणार आहेत. पहा पाठाचे यशस्वी पुनरावलोकन तुम्ही कसं करताय, रिव्ह्यू, ते जे तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं होतं रिकॅप्च्युलेशन, जो तुम्हाला मी पाठ टाचनमध्ये मुद्दा एक्सप्लेन केला आहे प्रत्येक विषयाचा प्रत्येक वर्गाचा, तो पाहून घ्या. शेवटी अध्यापन विषयाचे एकत्रीकरण, उद्दिष्ट निहाय मूल्यमापन, अध्यापनाची परिणामकारकता या गोष्टी त्याच्यामध्ये असणार आहेत. पहा आणि पुढचा महत्त्वाचा मुद्दा, आता हा झाला तुमच्या 30 गुणांचा, पण त्याच्याही व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जॉईनिंग कधी होणार आहे, समान गुण मिळाल्यावरती काय असणार आहे ते पाहूया. पहा गुणदान प्रक्रियेचा अवलंब केल्यानंतर उमेदवारांना समान गुण प्राप्त झाल्यास यामध्ये ज्या उमेदवारांना समान गुण असतील अशा उमेदवारांची निवड करताना पुढील प्राधान्यक्रम विचारात घेण्यात यावेत. पहिल्यांदा ज्याला घेणारे जो आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य आहे त्याला प्रथम प्राधान्य. समान गुण तरीही असेल म्हणजे तो दोघं जण आहेत पण दोघांचे गुण सारखे आहेत किंवा नसतील समजा तसे, तर वयोमानानुसार त्यांनी दिलंय पहा, समान गुणप्राप्त उमेदवारांमध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा पाल्य नसेल अथवा वरील अनुक्रमांक 1 नुसार एकापेक्षा अधिक उमेदवार समान गुणप्राप्त असतील तर त्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे ज्याचं एज जास्त आहे त्याला आधी घेणार, हे लक्षात ठेवा. तिसरा मुद्दा, समजा वरचे दोन्ही पॉईंट जर त्या ठिकाणी निग्लेक्ट झाले म्हणजे ते आपल्याला ॲप्लिकेबल नाही झाले पहा, तर तिसरा मुद्दा दिला आहे त्यांनी, 1 व 2 दोन्ही अटींमध्ये देखील समान ठरत असलेल्या उमेदवारांचे शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, म्हणजे तुम्हाला इयत्ता 12वीचे तुमचे गुण पाहिले जातील, पदवी, पदव्युत्तर पदवी, D.Ed, B.Ed समकक्ष जे तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करणार आहेत पहा. यामधील जास्त गुण जास्त उमेदवारास प्राधान्यक्रम देण्यात यावेत पहा. निवड प्रक्रियेत वस्तुनिष्ठता व पारदर्शकता येण्याकरिता निवड प्रक्रियेतील सर्व टप्प्यांवरील मुलाखत व अध्यापन कौशल्याची तपासणी करणे यासाठी सदर कक्ष वर्ग खोलीमध्ये सदर प्रक्रियेचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून जतन करून ठेवण्यात यावे. म्हणजे सगळ्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आहे. बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला, व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आहे का? तर 100% होणार आहे. आता ही प्रक्रिया पहा. निवड प्रक्रियेचे सर्व अभिलेख तयार करून त्यांचे जतन करून ठेवण्यात यावे. अशा पद्धतीचा हा SOP आहे. तर सर्वांनी मुलाखतीला चांगल्या पद्धतीने सामोरे जा. हे 30 पैकी 30 गुण मिळवण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांना ऑल the best आहे. Thank you so much.